छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठणच्या ब्रह्मणगाव तोंडा या ठिकाणी एका 16 वर्षीय तरुणीचा विनयभंग केल्याची घटना नुकतीच घडली. या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून राजू रमेश राठोड, यशवंत कुंडलिक राठोड आणि शुभम पाटील राठोड या तिघांवर गुन्हा दाखल झालाय. तरुणी शेतात खुरपणीचे काम करत असताना राजू याने विनयभंग केलाय. कोकण रेल्वेप्रमाणे मुंबईच्या लोकल रेल्वे वाहतुकीसाठी ट्रान्सपोर्ट ऑफ मुंबई असे स्वतंत्र प्राधिकरण स्थापन करा आणि गर्दी कमी करण्यासाठी 15 डब्यांच्या गाड्या लवकरात लवकर सुरू करा या दोन प्रमुख मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी रेल्वे प्रवाशांनी गुरुवारी पांढरे कपडे परिधान करून निषेध आंदोलन केले. मध्य पश्चिम हार्बर ट्रान्स हार्बर लोकल सेवेच्या प्रवाशांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असल्याने रेल्वे प्रवासी संघटनांनी पांढरे कपडे घालून आंदोलन करण्याची हाक दिली आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीच्या वनारवाडी परिसरात एका युवकावर बिबट्याने हल्ला केला. हल्ल्यामध्ये विठ्ठल पोद्दार या 16 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्याच्या हल्ल्यानंतर वनविभागाचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी पोहोचले होते. बिबट्याचा शोध सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यात यंदाच्या खरीप हंगामाला आता 3 महिन्याचा कालावधी होत आहे. कृषी विभागाने ठेवलेले धान पीक लागवडीचे उद्दिष्ट पूर्ण झाले. गोंदिया जिल्ह्यामध्ये सुमारे 1,15,000 हेक्टर क्षेत्रावर धान पीक लागवडीसह काही शेतकऱ्यांनी आपल्याही टाळला आहे आणि नियमित पाऊस येत असल्याने धान पिकाला संजीवनी मिळत असून पीक उत्पादन चांगले येण्याची शक्यता आहे. त्यातच सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडल्याने यंदाच्या हंगामात शेवटच्या पाण्याची टंचाई भासणार नाही. एकंदरीत यंदाच्या हंगामात सध्या परिस्थितीनुसार पीक उत्पादन चांगले येणार आहे. दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळख असलेल्या शिंदखेडा तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली. पावसामुळे शिंदखेडा तालुक्यातील शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलं. शेतीस अक्षरशः तळ्याचं स्वरूप आलं होतं. शेतात साचलेल्या पाण्यामुळे पीक सडून खराब होण्याची भीती व्यक्त करण्यात येते. शेतकऱ्यांकडून आता चिंतेचं वातावरण आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशावरून छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस दलातील 4 निरीक्षकांच्या अमरावती विभागात बदल्या करण्यात आल्या. नाशिक जिल्ह्यातील नव्याने 3 अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्याचे विशेष पोलीस महानिरीक्षक KM Mallikarjun Prasanna यांनी जाहीर केले. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य पोलीस दलातील बदल्या करण्यात येत आहेत.
31 ऑगस्ट 2024 पासून म्हणजेच गणेश चतुर्थीपूर्वी सिंधुदुर्ग Pune विमान सेवेला शुभारंभ होणार आहे. आठवड्यातून 2 वेळा शनिवारी आणि रविवारी विमान फेरी असेल. सकाळी पुण्यावरून 8:05 विमान सुटणार आहे. 9:10 सिंधुदुर्गाला पोहोचेल. तर सिंधुदुर्गवरून 9:30 सुटल्यानंतर 10:35 पुण्यामध्ये पोहोचणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेला घाटीतील निवासी डॉक्टरांचा संप अखेर गुरुवारी सायंकाळी मागे घेण्यात आला. निवासी डॉक्टर शुक्रवारी सकाळी कर्तव्यावर रुजू होतील अशी माहिती मार्डचे अध्यक्ष डॉक्टर रोहन गायकवाड यांनी दिली आहे. संप मिटल्याने गेल्या 10 दिवसांपासून रखडलेल्या शस्त्रक्रिया सुरळीत होणार आहे. शिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये बुधवारी धाकोरा येथील 23 वर्षीय युवती उपचारार्थ शिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये गेली असता मुदत संपलेली सलाईन त्यांना लावण्यात आली आणि त्यानंतर त्यांना त्रास वाढू लागला होता. याबाबत माहिती मिळताच शिरोडा सरपंच लतिका रेडकर यांच्यासहित ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थांनी शिरोडा उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकाऱ्यांना धारेवर धरलं आणि या प्रकरणी संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. दहीहंडीच्या उत्साहात शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांकडून प्रतिबंधात्मक कारवाईचा भाग म्हणून महत्त्वपूर्ण सूचना जारी केल्या आहेत. दहीहंडीच्या उत्साहात शहरातील कायदा सुव्यवस्था बिघडून कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आता सूचना जारी करण्यात आल्या आहेत. सकल हिंदू समाजातर्फे कोल्हापूर बंदची हाक देण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये हिंदू समाज जमणार आहे. काही दिवसांपासून हिंदू समाजावर आक्षेपार्ह विधान करणाऱ्या व्यक्तींच्या विरोधात शाळा कॉलेज बंद असणार आहे. भंडारा शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा कालबाह्य झाल्याने तिसरा डोळा कमकुवत झाला आहे. त्यामुळे खासगी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची मदत घेतली जाते. मागील दिवसांपासून हिट अँड रन केसमध्ये पोलीस प्रशासन या कारच्या शोधात आहेत, परंतु अद्यापर्यंत त्यांना यश मिळाले नाही. जिल्हा नियोजन समितीने तुमसर शहराकरिता सुमारे 5 ते 6 लाखांचे सीसीटीव्ही कॅमेरे दिले होते. ते कॅमेरे आता तुमसर रोड, भंडारा रोड, मिटेवाणी रस्ता, सिहोडाकडे जाणाऱ्या रस्त्यांवर तसेच बावनकर चौकातही लावण्यात आले, परंतु हे कॅमेरे डिजिटल नसून साधे आहेत.